भारत अमेरिकेमध्ये जो करार झाला त्यामुळं भारतीय शेती आणि शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे का? त्याचबरोबर हा करार नेमका काय आहे हे आपण अगदी सोप्या भाषेत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. एक मुद्दा लक्षामध्ये घ्या, अमेरिकेनं भारतावर 50% इतका टेरिफ लावला होता. आता टेरिफ म्हणजे काय, तर त्याला आपण शुल्क म्हणू शकतो, कर आपण ज्याला म्हणतो. म्हणजेच भारतातून कुठलीही वस्तू जर का अमेरिकेमध्ये पाठवायची असेल तर किंवा अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये विकायची असेल तर भारतातली 100 रुपयाची वस्तू अमेरिकेच्या बाउंड्रीवर न्यायची, त्या ठिकाणी अमेरिका सरकारला 50% म्हणजे 100चे 50% म्हणजे 50 रुपये इतका टॅक्स द्यायचा, टेरिफ द्यायचा आणि त्यानंतर अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये जाऊन आपली भारतीय बाजारपेठेतली 100 रुपयाची वस्तू अमेरिकेच्या टॅक्स तिथं 150 रुपयामध्ये विकायची, म्हणजे दीडपट तिथं म्हणजे त्या ठिकाणी भाव तिचा व्हायचा. आता हे जे होतं याच्यामुळे कुठलीही वस्तू किंवा कुठलीही भारतीय बाजारपेठेतली गोष्ट अमेरिकेच्या बाजारपेठेमध्ये जात नव्हती. आता काय झालंय की 2026चा जो करार झालाय या करारामध्ये भारतानं अशी भूमिका घेतलेली आहे, कारण की खुद्द राष्ट्राध्यक्ष donald trump यांनी त्यांच्या ट्विटद्वारे माहिती दिलेली आहे की या संदर्भात अमेरिकेतनं ज्या वस्तू येतील त्याच्यावर 0 इतका भारताचा इम्पोर्ट ड्युटी असेल, म्हणजेच भारत कुठल्याही आयात शुल्काविना अमेरिकेतनं वस्तू त्या ठिकाणी आयात करणार आहे. परंतु त्या व्यतिरिक्त भारताला जर का अमेरिकेमध्ये काही पाठवायचं असेल तर त्याला 18% इतका टेरिफ अर्थात शुल्क द्यावं लागणार आहे, ज्याला आपण निर्यात शुल्क असं म्हणतो. आता हा एक प्रकारचा भेदभाव या ठिकाणी दिसतोय. जर तुमच्या वस्तू आमच्या देशामध्ये विकायच्या असतील तर त्या ठिकाणी आम्हाला तुम्ही टॅक्स द्यायचा नाही, पण आम्ही जर तुमच्या देशामध्ये विकायला जाऊ तर तुम्ही मात्र आम्हाला 18% टॅक्स द्या. अशा पद्धतीची जी भूमिका आहे याच्यामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये सरकारचं ट्रोलिंग होतं आहे. आणि खऱ्या अर्थानं बघायला जर गेलं तर हे रशिया असेल, चायना असेल किंवा अमेरिका असेल किंवा इतर देश असतील, हे भारताकडे 140 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्येचा देश असलेली एक मोठी बाजारपेठ म्हणून बघत आहेत. मात्र आपण सगळ्यांनी शहाणं होऊन आपणच आपलं आत्मनिर्भर होऊन आपल्याला जास्तीत जास्त एक्सपोर्ट कसा वाढवता येईल याच्यावर आपण भर दिला पाहिजे. मात्र दुर्दैवानं ते होताना दिसत नाही. विषय आपला शेतीचा. आता काय झालंय की ज्या अमेरिकेच्या कृषी मंत्री आहेत त्यांनी सांगितलंय की अमेरिकेतलं सर्व आता आपले जे हे आहेत, काय म्हणतो आपण, शेतमाल आहेत किंवा शेती संदर्भातल्या सगळ्या वस्तू आहेत, ह्या आपण भारतामध्ये निर्यात करणार आहोत आणि निर्यात करताना आपल्याला कुठल्याही पद्धतीचं शुल्क लागणार नाही. त्याच्यामुळं अमेरिकेच्या ग्रामीण भागामध्ये कृषी अर्थव्यवस्थेमध्ये त्या ठिकाणी पैशाचा पूर येणार आहे, अशा पद्धतीचं स्टेटमेंट हे कोण देतंय? अमेरिकेच्या कृषी मंत्री देत आहेत. मात्र याच्यावर आपले जे पियुष गोयल जे आहेत व्यापार मंत्री, आपण ज्यांना वाणिज्य मंत्री म्हणतो, ते याच्यावर असं फार असं क्लिअर करायला काही हे नाही आहेत. त्याच्यानंतर हा जो करार झालाय हा अजून त्या ठिकाणी करार म्हणून किंवा डॉक्युमेंटली तो आलेला नाहीये, करार डॉक्युमेंट त्याचे आलेले नाहीयेत. मात्र लोकसभेमध्ये पियुष गोयल यांनी माहिती दिली आहे की आम्ही शेती संदर्भात त्याला संरक्षण दिलेलं आहे. मात्र जोपर्यंत यांचे पेपर बाहेर येत नाहीत तोपर्यंत यांच्यावर विश्वास ठेवायच्या लायकीचे हे लोक नाहीत, कारण की हे शेवटी व्यापारी आहेत. मुळामध्ये आता शेतीचं काय काय नुकसान होऊ शकतं जर का अशी खुली आयात जर झाली तर, म्हणजे भारतामध्ये अमेरिकेतनं जर का खुली आयात जर झाली शेती संदर्भातली तर काय काय नुकसान होऊ शकतं? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांचं 3,500-4,000 रुपये प्रति क्विंटल असलेलं सोयाबीन ते आपल्या मस्तकी मारणार आहेत. ते जीएम सोयाबीन आहेत. आपलं सरकार तिथल्या जीएम सोयाबीनला परवानगी देतंय किंवा ती जीएम सोयाबीन आयात करू शकतंय, मात्र भारतामधल्या शेतकऱ्याला जीएम पिकवायला परवानगी द्यायला हे सरकार तयार नाही. ही दुटप्पी भूमिका आपल्या सरकारची आहे. तिथं जर प्रोडक्शन बघितलं किंवा तिथला क्लायमेट झोन जर बघितला तर त्याच्यानुसार त्यांना 30 ते 35 क्विंटल 50 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन येते. मात्र आपल्याला 5 ते 7-8 क्विंटल पर्यंत एकरी उत्पादन येते. मात्र आपली सोयाबीन त्या तुलनेमध्ये गावरान सोयाबीन आहे. कदाचित ते जीएम जर आपण वापरलं तर अजून थोडाफार त्याच्यामध्ये वाढ होऊ शकते. मात्र ती भूमिका सरकारनं घेणं गरजेचे आहे. मात्र या अमेरिका भारत करारामुळे जसा तो करार ठरला तसा जर का शेतीच्या बाबतीत तो करार असेल तर तिथलं पूर्ण सोयाबीन आपल्या मस्तकी येणार आहे. इथला सोयाबीन शेतकरी आजच संपला हे लक्षात घ्या. दुसरा मुद्दा म्हणजे काय की अमेरिकेकडे दुसरी कुठली वस्तू आहे निर्यात करण्यासाठी, तर ती म्हणजे आहे कापूस. त्यांचा कापूस आहे 7,000, 7,200, 7,500 प्रति क्विंटल आणि तो जर भारतीय बाजारपेठेमध्ये कुठल्याही टेरिफ शिवाय, कुठल्याही शुल्काशिवाय जर आला तर इथला कापूस उत्पादक शेतकरी सुद्धा संपणार आहे. तिसरा महत्वाचा म्हणजे त्यांच्याकडे आहे डेअरी. आता त्यांचं डेअरी जर का आपल्याकडे आलं, त्यांचे डेअरीचे बाय प्रोडक्ट आपल्याकडे जर आले, त्याला कुठल्याही पद्धतीचे जर का शुल्क नसेल तर भारताचा ते जसा इंग्रजांनी वापर केला तसा अमेरिका भारताचा वापर करणार. म्हणजे भारत का अमेरिकेचा गुलाम करायचा आहे का? मग त्यांचं जर डेअरी इथं आलं तर आपलं अमूल असेल, आपलं अमर असेल, आपले दूध संघ असतील, आपले दुधाचे ब्रँड असतील, यांचं तुम्ही काय करणार? लोणचं घालणार का? कारण की ते देशोधडीला लागणार ना. मग या सगळ्या गोष्टीचा विचार सरकार करणार आहे का? त्याच्यानंतर त्या अमेरिकेमध्ये कोंबडीचं मांस खाल्ल्या जातं, लेग पीस खाल्ल्या जात नाहीत. आणि भारतामध्ये कोंबडीच्या मांसापेक्षा लेग पीसला खूप व्हॅल्यू आहे, खूप आम्हाला ते चटकदार लागतात कोंबडीचं तंगडं. तर मग तिकडनं जर का त्या अमेरिकेतले लोक लेग पीस खात नाही, ते सगळे लेग पीस जर का त्यांनी इकडं जर पाठवले, निर्यात जर झाली अमेरिकेतनं आणि भारतात जर आयात झाली तर त्या ठिकाणी भारतामध्ये कोंबड्या कमी तंगडे जास्त होतील.
मग हे जे सगळं जर तुम्ही बघितलं तर पोल्ट्री कोलमडून पडला तर पोल्ट्रीला जाती आमची सोयाबीन, मका, तो शेतकरी सुद्धा कोलमडून पडणार, पोल्ट्री उद्योग कोलमडून पडणार. त्याच्यानंतर कापसाची तीच कंडिशन होणार, सोयाबीनची तीच कंडिशन होणार, दुधाच्या डेअरीची सुद्धा तीच कंडिशन होणार आहे. त्याच्यामुळं कशाच्या बदल्यात तुम्ही ही डील करता आहात? आणि तुमचं पेपर वर्क आलं पाहिजे, डॉक्युमेंट आले पाहिजेत. नुसतं लोकसभेमध्ये सांगून फायदा नाही, कारण की तुम्ही तर घोषणा तर 15 लाखाच्या केल्या होत्या, तुम्ही एमएसपीच्या कायद्याच्या घोषणा केल्या होत्या, तुम्ही तर खूप काही बोललं होता, त्याच्यातलं तुम्ही 0.5% सुद्धा वागलेले नाही आहात. त्याच्यामुळं जर का ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि शुल्क मुक्त खुली आयात जर भारतामध्ये अमेरिकेतनं सोयाबीन, कापूस, डेअरी, पोल्ट्रीची जर झाली तर इथला शेतकरी आजच मेला असं समजायला हरकत नाही. याउलट आधीची स्थिती काय होती तर आधी अमेरिका आपल्याकडनं फक्त 3.25% इतकं शुल्क घ्यायचा आणि आपण अमेरिकेकडनं 17% इतकं शुल्क घ्यायचो. मात्र अच्छे दिन आ गए, मोदी है तो मुमकिन है, शेतकरी देशोधडीला लागलेत. त्याच्यानंतर आपल्याला जे 18% जो आयात शुल्क आता टेरिफ जो 50% अमेरिकेने केलेला आहे त्याचा आपल्या कापडाला फायदा होणार आहे, आपला कापड त्या ठिकाणी निर्यात होऊ शकतं, कारण की अमेरिकेमध्ये आपल्या कापडाला सुद्धा त्या ठिकाणी डिमांड आहे. मात्र ह्या ज्या मी गोष्टी सांगितल्या ह्या सगळ्या केंद्र सरकारनं वगळणं गरजेचे आहेत. ह्या जर का केंद्र सरकारनं वगळल्या नाही तर सोयाबीन, कापूस, डेअरी आणि इतर सगळा जो शेतकरी आहे, मका वगैरे, हा कोलमडून पडल्याशिवाय राहणार नाही. या देशातली शेती संपल्याशिवाय राहणार नाही, हे तुम्ही लक्षात घ्या. इथला शेती मरू देऊ नका, शेतकऱ्याचं संरक्षण करा मोदीजी, शेतकऱ्याचं संरक्षण करा पियुष गोयलजी, अन्यथा रस्त्यावर उतरावं लागेल. भयानक आहे हे. भारतीय शेतकरी निसर्गावर डिपेंड आहे आणि अमेरिकेमध्ये, भारतामध्ये शेतकऱ्यांची संख्या करोडोची आहे आणि अमेरिकेमध्ये शेतकऱ्यांची संख्या ही हजारांमध्ये आहे. ते तिथलं सरकार त्या अमेरिकेच्या शेतकऱ्यांना सबसिडी देतं आणि इथं आम्ही निसर्गाच्या भरोशावर आहे आणि तुम्ही स्पर्धेच्या गोष्टी करता, तुम्ही तुलनेच्या गोष्टी करता. तो तिकडे काजू बदाम खाऊन मटण खाऊन आलेला आहे आणि हा चटणी भाकरीवर आहे. चटणी भाकर खाल्ल्यानंतर भारतीय शेतकऱ्याच्या पाण्याची व्यवस्था नाहीये आणि तुम्ही त्याच्याशी युद्ध करा म्हणताय. कुठल्या तोंडानं म्हणताय तुम्ही हे? सगळंच इम्पोर्ट करत सुटलात आणि म्हणता आत्मनिर्भर. घंटा. तुम्हाला जीएम इम्पोर्ट करायला चालतं, पण तुम्हाला जीएम पेरायला चालत नाही. या ठिकाणी पेरू द्यायला तुमचे पर्यावरणवादी येतात. आता का मेले का पर्यावरणवादी तुमचे? कुठं कोणत्या बिळात जाऊन बसलेले आहेत ते? त्यांनी बाहेर यावं आता आणि सांगावं मोदींना की ते अमेरिकेतलं third class soybean, third class cotton, third class poultry इकडे कशाला आणताय मड्यावर मारायला आमच्या? सरकारने या संदर्भात क्लिअर करणं गरजेचं आहे. त्यांचे जे डॉक्युमेंट आहेत ते पब्लिक करणं गरजेचे आहे की अशा अशा पद्धतीचे करार झालेत, तो करार पब्लिक करा पहिले, तेव्हा समजेल. इथं वाट लावून लावली सगळ्या शेतकऱ्यांची. धन्यवाद.